हाय हॅलो नमस्कार, मी आहे शारदा आणि स्वागत करते तुमचं सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता अली अली अलीकडे काय झालं आहे ना की आपली कंबरदुखी म्हणा, पाठदुखी म्हणा खूप वाढली आहे. परत जे आपले मानेचे मानेमध्ये गॅप, कमरेमध्ये गॅप हे सुद्धा खूप वाढलेले आहेत. आणि कंबरदुखी नॉर्मली डिलेवरीनंतर तर प्रत्येकाला, तर नॉ नॉर्मल जरी डिलेवरी झाली, सी सेक्शन जरी डिलेवरी झाली तरीसुद्धा कंबरदुखी पाठदुखी खूप वाढलेली आहे. जर तुम्हाला कंबरदुखी पाठदुखीवर आराम हवा असेल तर ही एकच एक्सरसाइज आपल्याला करायची आहे. ही एक्सरसाइज तुम्ही केव्हाही करू शकता, सकाळ, दुपार, संध्याकाळ, इव्हन रात्री झोपायच्या आधी जरी केली ना तरीसुद्धा एक एक्सरसाइजनी तुम्हाला आराम मिळणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की एक्सरसाइज कशी आहे. आणि खूप सोपी अशी बसून एक्सरसाइज आहे, कुठलीही हेवी एक्सरसाइज नाही, एकदम लाईट आहे. तुम्ही केव्हाही कुठल्याही टायमाला ही एक्सरसाइज करू शकता. तर चला करून दाखवते ही एक्सरसाइज. आणि एक्सरसाइजनी तुम्ही साधारण तीन ते चार दिवस जरी कंटिन्यू केलं ना, फक्त दिवसातनं पंधरा मिनटं जरी एक्सरसाइजला दिले तरी पण तुमच्या पाठदुखीला, कंबरदुखीला पूर्णपणे आराम मिळू शकतो. आणि जर कंटिन्युअसली जर तुम्ही ही एक्सरसाइज करायला स्टार्ट केली तर तुम्हाला कधीही पाठदुखी, कंबरदुखी, परत मानेमध्ये गॅप, परत कमरेमध्ये गॅप पडणार नाही. ठीक आहे, चला मी तुम्हाला करून दाखवते एक्सरसाइज कशी करायची. आणि हा एक योगासुद्धा आहे, एक्सरसाइजसुद्धा आहे. ठीक आहे, बघा आपल्याला असं पाय हा याच्यामध्ये थोडासा गॅप आपल्याला ठेवायचा आहे, म्हणजे थोडंसं दोन्ही पायामध्ये अंतर ठेवायचं. ठीक आहे, हे ठेवल्यानंतर आपल्याला काय करायचं, जो आपली पाठीचं हा हिप जे आहेत ना हे असं करायचं बघा, आणि उंच करायचं, मान उंच करायची. आणि असं केल्याने काय होतं ना, आपले स्पायनल कॉर्डला पण सुद्धा आपले स्ट्रेट होतात आणि पाठदुखी जे कंबरदुखी आहे ना त्याला आराम मिळते. साधारण आपल्याला हे दहा सेकंडपर्यंत करायचं आहे. तुम्ही काउंटसुद्धा करू शकता बघा, one two three four five six seven eight nine ten आणि परत रिलॅक्स. ठीक आहे, इथंसुद्धा तुम्ही दहा सेकंडपर्यंत थांबू शकता. परत तसं करायचं आपल्याला, परत हळूहळू हळूहळू आपली जी पाठ आहे ना ती खाली न्यायची आणि जी कंबर आहे ना ती अशी ठेवायची. ठीक आहे, दहा पंधरा जिथपर्यंत तुम्हाला राहता येईल तिथपर्यंत तुम्हाला राहायचं आणि परत हळूहळू यायचं आणि रिलॅक्स व्हायचं. ठीक आहे, हे एक्सरसाइज जर तुम्ही दिवसातून केव्हाही केली ना तर तुम्हाला नक्की पाठदुखीला, कंबरदुखीला आराम मिळेल. तर चला, हा छोटेसे माझे छोटेसे व्हिडिओ असतात, छोटेसे योगा असतात, छोटेसे वर्कआउट व्हिडिओ असतात, तर तुम्ही नक्की मी जे एक्सरसाइज सांगते त्या करू शकता आणि तुमच्या पाठदुखीला, कंबरदुखीला, इव्हन जे माझे याच्या आधीचे वेट लॉसचे व्हिडिओ आहे ते सुद्धा जर तुम्ही डाएट प्रॉपर घेतलं तर तुम्हाला कुठल्याही जिमला किंवा कुठल्याही स्पेशल डाएट करायचं गरज पडणार नाही. एकदम घरगुती पद्धतीने आपण आपलं वेट लॉस करू शकतो. तर चला, हा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तर चला भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत बाय बाय आणि नमस्कार.